नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of Teachingमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक बावीस अकरा दोन हजार बावीस रोजी एक नवीन अपडेट आलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा कॅप राऊंड सुरू होणार आहे त्या कॅप राऊंडच्या संदर्भातच ही नोटीस क्रमांक या ठिकाणी दिलेली आहे. ही नोटीस अत्यंत महत्त्वाची आहे. ही नोटीस जे जे विद्यार्थी बी एडला जाऊ इच्छितात यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि हा व्हिडिओसुद्धा थोडा मोठा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहणे आणि भविष्यात येणाऱ्या अडचणी ज्या आहेत हा व्हिडिओ पाहून कदाचित त्या दूर होऊ शकतात असा आशावाद या निमित्ताने मला महत्त्वाचा वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व माहिती पाहण्या अगोदर एक महत्त्वाचा तीन शब्दांचा या ठिकाणी एक ओळख जी आहे ती करून घेणं अपेक्षित आहे. यामध्ये फ्रीज हा एक शब्द आहे, त्यानंतर बेटरमेंट हा एक शब्द आहे आणि से सेट सीट ॲक्सेप्टन्स हा एक या ठिकाणी शब्द आहे. फ्रीज याचा अर्थ जी आहे की आपल्याला मिळालेली जागा जी आहे ती घेणे, अर्थात ती फ्रीज करणे. बेटरमेंट याचा अर्थ असा आहे की मला जे मिळालेलं आहे त्यापेक्षा अधिक दुसरं मला मिळावं, उत्तम मिळावं अशा अर्थाने हे आहे. आणि तिसरा आहे सीट सेट ॲक्सेप्टन्स, याचा अर्थ असा आहे की मिळालेली सीट जी आहे ती मला ॲक्सेप्ट करायची आहे आणि त्या बदल्यात जे काही फीस असेल त्या ठिकाणी फीस मला पेड करायची आहे. ते अशी एक नोटीस आहे आणि ही नोटीस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ती नोटीस पूर्णतः इंग्लिशमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेमका याचा मराठीत अर्थ काय होतो हाच अर्थ जो आहे तो आपण पुढील स्लाइडमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व नियम आहेत आणि यामध्ये नियम या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे नियम असे आहेत की असे विद्यार्थी की ज्यांना फर्स्ट कॉलेज प्रेफरन्स जे आहे ते मिळालेलं आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना पहिला क्रमांकच जे काही ऑप्शन्स दिलेले आहेत त्या ऑप्शन्सपैकी तुम्हाला फेस फर्स्ट प्रेफरन्स अर्थात पहिल्याच नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. तर सूचना काय आहे, जर तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स कॉलेजच जर मिळालेलं असेल तर ते घेणं तुमच्यावर बंधनकारक असणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद करावा असा वाटतो. हे तुम्हाला घेणं बंधनकारकच आहे, तुम्ही त्या ठिकाणी नकार देऊ शकत नाही. आता तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे तर त्या काय करणं अपेक्षित आहे, अशा विद्यार्थ्यांनी फ्रीज जो टॅब आहे जो या ठिकाणी मी ओळख करून दिली त्या ठिकाणी तुमच्या लॉग इन I डीमध्ये हे शब्द येणार आहे. त्यानंतर फ्रीज या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर सेट सेट एक्सेप्टन्स याचा अर्थ तुम्हाला जी सीट मिळालेली आहे ती मान्य आहे, त्यावर क्लिक करून बरोबर एक हजार रुपये जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन भरायचे आहे. आता हे ऑनलाईन भरायचे आहे अर्थात स्टुडंट लॉग इन I डीमधूनच भरायचे आहे, ते तुमच्या स्वतःला भरायचे आहे. मग पुढे काय आहे की असे विद्यार्थी सेकंड राऊंडसाठी सेकंड राऊंडसाठी पात्र राहणार नाही असा त्याचा अर्थ आहे. मग त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉलेजला जाऊन हे सांगणं गरजेचं आहे की माझा नंबर जो आहे ते तुमच्या कॉलेजमध्ये लागलेला आहे आणि मला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, हे कॉलेजला रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. दुसरा नियम जो आहे हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स मिळालेले असतील अशाच विद्यार्थ्यांनी जर जर विद्यार्थ्यांनी तुम्हाला कॉलेज ऑप्शन्स पाहायला मिळालेलं आहे आणि ते फ्रीज केले आहे, सेट ॲक्सेप्टन्स फीज भरून कॉलेजला रिपोर्ट केलं नाही, एक प्रकारे तुम्हाला म्हटलं मी की कॉलेजला रिपोर्ट करणं अपेक्षित आहे, रिपोर्ट केले नाही तर ॲटोमॅटिक तो त्या कॅपमधून बाहेर जाईल. तो त्या कॅपमधून काय होणार आहे, तो बाहेर जाणार आहे. तर हे ॲटोमॅटिक घडणार आहे, तो कॅ कॅपमधून बाहेर जाणार आहे आणि ती सीट जी तुम्हाला फर्स्ट रेफरन्ससाठी पहिली मिळाली होती ती उपलब्ध होईल सेकंड राऊंडसाठी, म्हणजे दुसऱ्या व्यक्तींना ती काय होईल, एक प्रकारे ती उपलब्ध होणार आहे आणि ती त्या विद्यार्थ्यांना ते ऑप्शन त्या ठिकाणी देऊ शकतात. हा एक महत्त्वाचा भाग. आणि तिसरी जी नोटीस आहे ती थोडीशी या ठिकाणी चिंता व्यक्त करणारी आहे, ती अशी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट प्रेफरन्स फर्स्ट प्रेफरन्स मिळून सुद्धा घेतलेले नाही घेतलेले नाही ते डायरेक्ट थर्ड राऊंडसाठीच जाणार आहेत. अर्थात काय विद्यार्थी मित्रांनो, अर्थात इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंडसाठीच ते जाणार आहे. कारण का की पुढं असं म्हटलेलं आहे की असे विद्यार्थी सेकंड राऊंडसाठी पात्र राहणार नाही. ते ही गोष्ट या ठिकाणी नमूद करणं आवश्यक आहे की जर तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये जर पहिलाच प्रेफरन्स मिळाला आणि तो तुम्ही घेतला नाही तर तुम्हाला सेकंड राऊंडसाठी सुद्धा जाता येणार नाही. जरी त्याने फर्स्ट राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन घेऊन ॲडमिशन जे आहे ते कॅन्सल केलेले असेल तरी त्याला तरीही त्याला सेकंड राऊंडसाठी जाता येणार नाही. हा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. त्यामुळे ही गोष्ट जी आहे थोडीशी चिंता व्यक्त करणारी या ठिकाणी आहे. आता प्रश्न असा आहे की जे बी नंबरच्या नोटीसमध्ये या ठिकाणी दाखवलेला आहे तो असा आहे विद्यार्थी मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स कॉलेज न मिळता म्हणजे न मिळता म्हणजे त्यांना फर्स्ट किंवा फर्स्ट मिळालेलं नाही, मात्र सेकंड, थर्ड, फोर्थ असे कोणतेही कॉलेज मिळालेले असतील पहिला प्रेफरन्स सोडून, मग अशा विद्यार्थ्यांना काय सूचना आहे की असे विद्यार्थी मिळालेलं कॉलेज फ्रीज करू शकतात. अर्थात फ्रीज करण्याची पद्धत काय की फ्रीज या क्लिक याच्यावर क्लिक करायचं आणि सेट सीट ॲक्सेप्टन्स हे बटन पी त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन एक हजार रुपये फीस त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. म्हणजे त्यांना ते मान्य आहे, त्यांनी ती फ्रीज केलेलं आहे. नंबर दुसरा असा आहे किंवा असे विद्यार्थी की ज्यांना सेकंड फर्स्ट फर्स्ट ऑप्शन न मिळता त्यांना सेकंड मिळालेलं आहे, थर्ड मिळालेलं आहे, असे विद्यार्थी बेटरमेंटसाठी जाऊ शकतात. आता बेटरमेंट म्हणजे काय, त्यापेक्षा चांगलं तुम्हाला दुसरा तिसरा मिळालेला आहे आणि तुम्हाला वरचे मिळालेलं नाही, म्हणजे पहिल्या नंबरचं मिळालं नाही किंवा दुसऱ्या नंबरचं मिळालं नाही, मात्र तुम्हाला चौथ्या आणि पाचव्या नंबरचं मिळालेलं आहे, मात्र तुम्हाला दुसरा किंवा पहिला हवा आहे, तर असे विद्यार्थी बेटरमेंटसाठी टॅब टॅब जो आहे तो दाबून त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि ते सेकंड राऊंडसाठी सुद्धा जाऊ शकतात. असे विद्यार्थी बेटरमेंट हा टॅब दाबून पुन्हा सेकंड राऊंडसाठी सुद्धा जाऊ शकतात. हा नियम लक्षात घ्या. तुम्ही बेटरमेंट दाबणं याचा अर्थ सुद्धा जी नॉन रिफंडेबल फीस आहे एक हजार रुपये ती सुद्धा त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. हा सुद्धा अर्थ या ठिकाणी ग्राह्य धरणं आवश्यक आहे. त्या संदर्भातली मी पुढे सुद्धा ही गोष्ट सांगणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी जर एखाद्या विद्यार्थ्यांनी सेकंड, थर्ड, फोर्थ कोणतंही नंबरचं कॉलेज असेल ते फ्रीज केलं आहे, फ्रीज केले, परंतु परंतु काय की कॉलेजला कन्फर्म केले नाही, कॉलेजला त्यांनी ॲडमिशन कन्फर्म केले नाही नसतील, तर असे विद्यार्थीसुद्धा बेटरमेंट जे आहे ते टॅब दाबू शकतात. याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही फ्रीज केलेलं आहे, ठीक आहे, तुम्हाला असं वाटलं की मी कॉलेजचं पटकन ॲडमिशन घेऊन घेतो, परंतु त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजला त्या ठिकाणी कॉलेजला कन्फर्म केलं नाही की माझं ॲडमिशन तुमच्या कॉलेजमध्ये झालेलं नाही, असे विद्यार्थीसुद्धा, कारण तुम्ही एकदा कॉलेजला कन्फर्म केलं, कॉलेजला जाऊन सांगितलं तर कॉलेज तुमचं ॲडमिशन लगेच ते ॲडमिट करून घेऊ शकतात. मात्र तुम्ही फक्त फ्रीज केलेलं आहे फीस भरून, मात्र तुम्ही कॉलेजला कन्फर्म केलेलं नाही, अशी सिच्युएशन जर असेल तर असे विद्यार्थीसुद्धा बेटरमेंटला जो आहे तो टॅब दाबून पुढे जाऊ शकतात व सेकंड राऊंडसाठी ते जाऊ शकतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे ते तर त्या ठिकाणी फ्रीज केलंच केलं जाऊ शकतात, म्हणजे ते सेकंड राऊंडसाठी उपलब्ध होणार नाही. ते सेकंड राऊंडसाठी जरी आलं तर ते केवळ तुमच्यासाठीच येऊ शकतं, दुसऱ्यांसाठी येऊ शकत नाही. मात्र जर तुम्हाला दोन नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्हाला एक नंबरचं कॉलेज पाहिजे असेल, म्हणजे एक दोन नंबरपेक्षा जास्त बेटरमेंट, तर तुम्ही सेकंड राऊंडसाठी जाऊ शकतात असा त्याचा अर्थ आहे. मात्र पुन्हा एकदा फीस जी आहे ती त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. या ठिकाणी अजिबात गोंधळ करता कामा नये विद्यार्थी मित्रांनो. बेटरमेंट याचा अर्थ असा की आपल्याला वरचे जे कॉलेजेस आहे, आता गृहीत धरा की मला चार नंबरचं मिळालेलं आहे, मग माझ्यासाठी बेटरमेंट किती नंबरचं राहू शकतं? तीन नंबरचं, दोन नंबरचं आणि एक नंबरचं. मात्र मी फ्रीज के जर केलं आणि मी जर फ्रीज करूनही मी बेटरमेंट जर निवडलं तरी मी सेकंड राऊंडसाठी जाऊ शकतो, हा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. आता चार नंबरचा नियम काय म्हणतो, जर असेही झाले की एखाद्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट ऑप्शन जे आहे ते दाबलेलं आहे, मात्र ते कॉलेज फ्रीज करून कन्फर्म ॲडमिशन जे आहे, कन्फर्म ॲडमिशन, तर त्यांनी त्यांनी कन्फर्म केलेलं ॲडमिशन आणि त्यांनी बेटरमेंट बी दाबलेलं आहे असा त्याचा अर्थ. तर त्यांनी काय करणं गरजेचं आहे, त्यांनी अगोदर फ्रीज करणं गरजेचं आहे, हा त्याचा सरळ साधा अर्थ. त्यानंतर सेट सीट ॲक्सेप्टन्स जे आहे ते स्टेटसवर जाऊन आपला बेटरमेंटचा स्टेटस जे आहे तो फर्स्ट राऊंडसाठी जी काही फर्स्ट राऊंडची लास्ट डेट राहील त्या अगोदर त्यापर्यंत ते बदलणं आवश्यक आहे, जो काही स्टेटस जो आहे. कारण इथे गोंधळ असा होईल विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही फ्रीज केलेला आहे आणि फ्रीज करून परत बेटरमेंटसाठी जाता, मग याचा अर्थ असा आहे फ्रीज झालं म्हणजे तुम्ही ॲक्सेप्ट केला असा त्याचा अर्थ होतो. मात्र फ्रीज करून तुम्ही बेटरमेंटला जाणार आहात, मग बेटरमेंटला जाण्याच्या अगोदर तुम्हाला फ्रीज कॅन्सल करावं लागेल तरच तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकतात. मात्र तुमच्या स्टेटसवरती जर सगळं तुमच्या लॉग इन I डीवर हे सगळे स्टेटस त्या ठिकाणी येणार आहे. स्टेटसवर जाऊन आपला बेटरमेंटचा स्टेटस जो आहे तो राऊंड फर्स्टसाठी लास्ट डेटपर्यंत बदलणे जे आहे त्या ठिकाणी गरजेचं आहे असा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. आता पुढचा जो पाच नंबरचा नियम जो सांगितलेला आहे तो असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स सोडून इतर कॉलेज मिळालेले आहेत, अर्थात दुसरे कॉलेज मिळालेले आहेत, मात्र त्यांना ॲडमिशन न घेता सेकंड राऊंडसाठी जायचे आहे, त्यांना काहीच करायचं नाही, त्यांना फर्स्ट नंबरचं कॉलेज मिळालेलं नाही, त्यांना तिसरं, चौथं, पाचवं, सहावं जे काही मिळालेलं असेल त्यांना फर्स्ट प्रेफरन्स मिळालं नाही, मात्र ते सोडून इतर मिळालेले आहे, मग त्यांना ॲडमिशन न घेता सेकंड राऊंडसाठी जायचं आहे. मात्र अशा विद्यार्थ्यांनी वेळापत्रकानुसार वेळापत्रकानुसार सेकंड राऊंडसाठी पुन्हा फ्रेश पुन्हा फ्रेश कॉलेज ऑप्शन जे आहे ते देणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा की सेकंड राऊंडसाठी तुम्ही जाणार आहेत, मग पुन्हा एकदा तुम्हाला जी काही तुम्ही असं गृहीत धरतात की नाही मी अगोदर सगळे ऑप्शन भरलेले आहे, मग तेच ऑप्शन मला सेकंड राऊंडसाठी उपयोग येतात, त्याला मला भरण्याची गरज नाही. मात्र पुन्हा एकदा तुम्हाला कॉलेज जे आहे ते पुन्हा एकदा भले तुम्ही तेच निवडा, मात्र तुम्हाला पुन्हा एकदा कॉलेज ऑप्शन जे आहे ते देणं आवश्यक आहे. तुमचे जुने कॉलेज ऑप्शन जे आहे ते ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे नियमामध्ये गोंधळ करू नका. हा नियम कोणासाठी लागू आहे की ज्यांना फर्स्ट नंबरचं कॉलेज मिळालं नाही, मात्र तुम्हाला तिसरं चौथं पाचवं कॉलेज मिळालेलं आहे, अशांसाठीच हे लागू आहे. हा इथं याचा अर्थ या ठिकाणी होतो. आता आपण पाहूया नेक्स्ट नियम. आता इथे या ठिकाणी नेक्स्ट नियम काय सांगतो, ज्या फर्स्ट प्रेफरन्स सोडून ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स सोडून इतर कॉलेज मिळालेलं आहे, इतर म्हणजे दुसरं मिळालेलं आहे, तोच नियम आपण या ठिकाणी ग्राह्य धरून पुढे जातो आहोत आणि त्या दिलेल्या कॉलेजवर तो समाधानी आहे. समजा तुम्हाला तीन नंबरचं चार नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे, दोन नंबरचं मिळालेलं आहे आणि त्याच्यावर तुम्ही समाधानी असाल तर तुम्ही सेट सीट ॲक्सेप्टन्स या स्टेटसवर जायचं आहे आणि फ्रीज करून फ्रीज करून करणे घेणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जे काही कॉलेज मिळालेलं आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात, त्यामुळे तुम्ही सेट सीट सेट ॲक्सेप्टन्सवर जाऊन फ्रीज करायचं आणि आपल्या जे काही सीट ॲक्सेप्टन्स फीस म्हणून जे आहे, जे आपल्या लॉग इन I डीमधून सीट ॲक्सेप्टन्स फीस जे आहे ती एक हजार जी आहे ती ऑनलाईन त्या ठिकाणी भरायची आहे, असा त्याचा अर्थ आहे. आणि नंतर असंही आहे की नंतर तुम्ही काय करायचं, फ्रीज केल्यानंतर कॉलेजला जाऊन या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे डॉक्युमेंटसह. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आणि जर फ्रीज केलेला असेल, तुम्ही जे काही कॉलेज मिळालेलं आहे तेच कॉलेज तुम्ही घेतलेलं आहे, फ्रीज केलेलं आहे, मग असे विद्यार्थी पुन्हा सेकंड राऊंडसाठी जाणार नाही, असा त्याचा अर्थ आहे, कारण तुमचं ॲडमिशन या ठिकाणी झालेलं आहे, असा त्याचा सरळ साधा अर्थ त्या ठिकाणी होत असतो. आता आपण पाहूया सात नंबरचा नियम. या नियम काय सांगतो आपल्याला की ज्यांना फर्स्ट प्रेफरन्स सोडून इतर कॉलेज मिळालेलं आहे, दुसरा तिसरा चौथा, मी मी वारंवार ही गोष्ट मी रिपीट करीत आहे, त्याला ॲडमिशन फ्रीज केले, इथं केले आहे, फ्रीज केले, त्याने त्याला तिसरा चौथा पाचवा असं जे काही मिळालेलं असेल ते त्यांनी फ्रीज केलेलं आहे, मात्र सेकंड राऊंडला पण त्याला जायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये त्याला कॉलेज मिळालेलं आहे ते पण त्याला फ्रीज करायचं आहे, त्यांनी ते फ्रीज केलेलं आहे आणि त्याला सेकंड राऊंडसाठी सुद्धा जाण्याची इच्छा आहे, त्याला सेकंड राऊंडसाठी सुद्धा जाण्याची इच्छा आहे. अशा विद्यार्थ्यांनी अगोदर फ्रीज केलेले जे आहे विद्यालय ते कॅन्सल करणं गरजेचं आहे, नाहीतर हे पण ठेवून मी पुढे जाईल असं त्या ठिकाणी गृहीत धरल्या जाणार नाही. अगोदर फ्रीज केलेलं कॅ जे काही विद्यालय आहे, कॉलेज आहे, त्या अगोदर त्यांनी त्यांनी कॅन्सल करणे गरजेचं आहे. आणि सगळं जे काही ऑथेंटिक पर्सन असेल किंवा जे काही सायबर कॅफेवाले असतील, ज्यांना माहिती असेल त्यांच्याकडूनच हे करून घेणं अपेक्षित आहे. फ्रीज केलेलं विद्यालय कॉलेज जे आहे ते कॅन्सल करणं आवश्यक आहे, मात्र ते लास्ट डेट जी आहे फर्स्ट राऊंडची त्या अगोदरच करणं गरजेचं आहे. जर असं केलं नाही, कॅन्सल करणे आवश्यक आहे, त्या अगोदरच कॅन्सल करणे आवश्यक आहे. त्यानंतर तो सेकंड राऊंडसाठी त्यानंतर तो सेकंड राऊंडसाठी एलिजिबल राहील. जर त्यांनी फ्रीजही केलेलं आहे, दुसऱ्या परत फ्रीज करून त्यांनी कॅन्सलच केलं नाही आणि बेटरमेंटसाठी तो गेलेला आहे, मात्र तर जर असा असेल तर तो त्या ठिकाणी सेकंड राऊंडसाठी सुद्धा ॲप्लिकेबल राहणार नाही. मात्र त्यांनी फ्रीज केलेलं कॅन्सल केलेलं आहे आणि त्यानंतर तो बेटरमेंटसाठी गेलेला आहे तरच तो से सेकंड राऊंडसाठी ॲप्लिकेबल राहू शकतो, असा त्याचा अर्थ आहे.
पुढे असं म्हटलेलं आहे, मात्र त्याने सेकंड राऊंडसाठी पुन्हा फ्रेश कॉलेज जे आहे, कॉलेज ऑप्शन जे आहे ते त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे, असा त्याचा सरळ साधा या ठिकाणी अर्थ होत असतो. ह्या ठिकाणी अर्थ जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो त्या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. पुन्हा त्याच नियमाला बांधील असणारा हा नियम आहे. ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स सोडून इतर कॉलेज मिळालेले आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जर फ्रीज बटन दाबले, मात्र फ्रीज बटन दाबले म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला ते स्वीकारार्ह आहे किंवा तुम्ही ते स्वीकारलेलं आहे, मात्र सीट ॲक्सेप्टन्स जे आहे त्यावर फीस भरली नाही. फ्रीज करण्याचा अर्थ काय, फ्रीज दाबूनही आपल्याला सीट ॲक्सेप्टन्स जे आहे ते त्या ठिकाणी जावं लागतं, त्या ठिकाणी एक हजार रुपये भरावे लागतात. एक हजार रुपये त्या ठिकाणी भरले नाही असा विद्यार्थी असे समजण्यात येईल की त्याने कॉलेजला रिपोर्ट केलेलं नाही. जर तुम्ही फ्रीज केलं आणि सीट ॲक्सेप्टन्स भरली नाही त्यामुळं असे विद्यार्थी असं समजण्यात येईल की त्याने कॉलेज जे आहे त्याला मिळालेलं कॉलेज जे आहे त्या का कॉलेजवर तो गेला नाही, त्या कॉलेजला सांगितलं नाही की माझा नंबर या या ठिकाणी लागलेला आहे. असे विद्यार्थी अनरिपोर्टेड म्हणजे रिपोर्ट न केलेले विद्यार्थी असं या ठिकाणी गृहीत धरण्यात येईल. असा विद्यार्थ्यांचा कोणताही क्लेम राहणार नाही कॉलेज ऑप्शन सेकंड राऊंडसाठी न म्हणजे याचा अशा विद्यार्थ्यांचा क्लेम राहणार नाही. इथपर्यंत महत्त्वाचं आहे की जो काही कॉलेज लागलेला आहे त्या ठिकाणी त्याचा क्लेम राहणार नाही जर तिने रिपोर्ट केलं नाही तर, कारण डेट संपून गेलेली असेल, राहणार नाही. आणि ती कॉलेजेस ज्याला त्याला जी कॉलेज मिळालेलं असेल त्याला ऑप्शन म्हणून सेकंड थर्ड फोर्थ जे काही कॉलेज मिळालेलं असेल ते कॉलेज ऑप्शन पुन्हा सेकंड राऊंडसाठी जे आहे ते नव्यानं उपलब्ध होतील, अर्थात ती पुन्हा फिलअप करावी लागेल. अशा विद्यार्थ्यांना जी काही कॉलेजेस जे आहे ती पुन्हा सेकंड राऊंडसाठी ती कॉलेज उपलब्ध होतील, कारण यांनी शेवटपर्यंत त्या ठिकाणी घेतलेलंच नाही असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. म्हणजे रिपोर्ट केलेलं नाही कॉलेजला, त्यामुळे क्लेम राहिला नाही, मग क्लेम राहिला नाही मग ते कॉलेज ही सेकंड राऊंडसाठी उपलब्ध होतील. मात्र त्याच विद्यार्थ्यांनी ते पुन्हा फिलअप करणं गरजेचं आहे, जर त्याला तेच कॉलेज लागत असेल किंवा नसेल लागत तरीही पुन्हा नवीन ऑप्शन जे आहे ते फिल करणं या ठिकाणी गरजेचं आहे. याच्यामध्ये सी हा जो ऑप्शन आहे पुन्हा याच्यामध्ये क्रायटेरिया ए बी आणि आपण सीवर आलेलो आहोत. आता सीमध्ये काय म्हटलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट निवडायचा असेल अशाच विद्यार्थ्यांनी हे वाचणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट निवडायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. त्यांनी असे विद्यार्थी की ज्यांना इतर कॉलेज मिळालेलं आहे मात्र त्यांना बेटरमेंटसाठी जायचं आहे, त्यांच्यासाठी नियम नंबर एक असा आहे की बेटरमेंट निवडले म्हणजे बेटरमेंट तुम्ही निवडलं आणि सीट सेट ॲक्सेप्टन्स एक हजार रुपये पेड केले असतील तर त्याचा फर्स्ट क्लेम सेकंडसाठी न येता त्यानंतर तो इतरांसाठी ऑप्शन म्हणून येईल. याचा अर्थ असा आहे बेटरमेंट निवडले मात्र सेट सीट ॲक्सेप्टन्स एक हजार रुपये पेड केले असतील, इथं नसतील असं आहे, म्हणजे बेटरमेंट निवडलं मात्र एक हजार रुपये पेड केले नसतील तर त्याचा फर्स्ट क्लेम सेकंडसाठी न येता त्यावर तो इतरांसाठी ऑप्शन म्हणून येईल. हां, याचा याचा वेगळा अर्थ या ठिकाणी आहे. म्हणजे बेटरमेंट निवडलेला आहे, बेटरमेंट याचा अर्थ असा की त्याने एक हजार रुपये या ठिकाणी भरलेले आहे, याचा अर्थ असा की त्याला ते कॉलेज पाहिजे आहे, मात्र तो सेकंड राऊंडसाठीही जात आहे. आता त्याचा फर्स्ट क्लेम जो आहे, फर्स्ट क्लेम म्हणजे काय की त्याला दुसरा तिसरा चौथा जो काही मिळालेला आहे बे मिळालेला आहे ते तो त्याला मिळून तेही कॉलेज ठेवायचं आहे आणि पुन्हा बेटरमेंटसाठी जायचं आहे आणि त्यांनी एक हजार रुपयेही भरले आहे, मात्र त्याचा जो क्लेम आहे, त्याचा जो कॉलेज आहे अगोदरच मिळ मिळालेलं ते सेकंडसाठी जाणार नाही आणि तो इतरांसाठी ऑप्शन म्हणून मात्र इतर कॉलेजेस जी आहे ती सुद्धा इतरांसाठी इतर इतर लोकांसाठी सुद्धा ती उपलब्ध होतील असं या ठिकाणी याचा अर्थ आहे. पुन्हा एकदा रिव्हेरिफिकेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही इंग्लिश जे आहे नोटीस त्या ठिकाणी वाचू शकता. हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी लक्षात देणं अपेक्षित आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट निवडलेला आहे, लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट निवडलेला आहे मात्र seat seat fee acceptance fees जी आहे तीच भरली नाही. म्हणजे फी बेटरमेंट निवडण्याचा अर्थ काय की तुम्हाला एक टाइमच एक हजार रुपये भरायचे आहे जी नॉन रिफंडेबल आहे. म्हणजे तुम्ही एक हजार रुपये भरलेले आहे आणि बेटरमेंटसाठी तुम्ही बटन दाबलेलं आहे आणि मात्र बटन दाबूनही तुम्ही एक हजार रुपयेच भरलं नाही, असे विद्यार्थी सर्व ऑप्शन नेक्स्ट राऊंडसाठी इतरांना उपलब्ध, म्हणजे असे अशा विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना जे काही ऑप्शन्स त्या ठिकाणी मिळालेले आहे तर ते सर्वचे सर्व ऑप्शन सेकंड राऊंडसाठी इतरांना उपलब्ध होणार आहे आणि त्याचा कोणताही क्लेम जो आहे तो राहणार नाही. या अगोदरच्या सूचनेमध्ये काय आहे, त्यांनी फीस भरलेली आहे, बेटरमेंटची फीस भरलेली आहे आणि त्याचं बेटरमेंट म्हटलेलं कॉलेज जे आहे ते सेकंड राऊंडसाठी राहणार नाही. कारण का राहणार नाही, कारण याने अगोदरच क्लेम सांगितलेलं आहे आणि सेकंड राऊंडसाठी त्याचे इतर इतर कॉलेज राहतील आणि इतर कॉलेजमध्येही त्याचा नंबर लागला तर तो बेटरमेंट म्हणून इतर कॉलेजची निवड करेल, तो पहिल्याची करणार नाही. हा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. मात्र सेकंडसाठी त्याचा पहिला जो मिळालेला कॉलेज आहे ते त्या ठिकाणी नसणार आहे सेकंड राऊंडसाठी, कारण का की तिने अगोदर रिझर्वेशन केलेलं आहे एक प्रकारे, म्हणून येणार नाही. मात्र एक नेक्स्ट राऊंडसाठी काय आहे की तुम्ही रिझर्वेशन केलं म्हणजे बेटरमेंटला तुम्ही आलेले आहेत मात्र फीस भरलेली नाही, याच्यामुळं तुमचे सगळे सगळे ऑप्शन जे आहे म्हणजे तुम्हाला कॉलेज मिळालेलं जे कॉलेज मिळालेलं आहे ते सुद्धा से एक प्रकारे सेकंड राऊंडसाठी ते अवेलेबल होणार आहे, त्यावर कोणताही क्लेम जो आहे तो क्लेम राहणार नाही असा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. मोठा व्हिडिओ अत्यंत मोठा झालेला आहे, मात्र हे सर्व जर तुम्ही पाहिलं तर भविष्यातील अनेक अडचणी जे आहे ते त्या ठिकाणी येणार नाही. कृपया करून फोन करण्या अगोदर हा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा तीन शब्द जे आहेत ते तीन शब्द या ठिकाणी दिलेले आहे तुमच्या स्क्रीनवर. तुमचा स्क्रीन या प्रकारे त्या ठिकाणी दिसणार आहे. जर तुमच्या तुम्ही स्वतःच्या लॉग इन I डीमध्ये जर गेला तर डॅशबोर्डवर जेव्हा कॉलेज अलॉटमेंट होईल तेव्हा या प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तुमच्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी मी जसं म्हटलं फ्रीज, बेटरमेंट, त्यानंतर तिसरा ऑप्शन जो आहे प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स लेटर. जर तुम्ही सर्व एक हजार रुपये त्या ठिकाणी भरले आणि तुम्ही ॲक्सेप्ट केलेले फीस, तुम्हाला सेकंड राऊंडसाठी जायचं नाही, जे कॉलेज आहे तेच घ्यायचं. भले तुम्हाला पहिल्या नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे, तिसऱ्या नंबरचं मिळालेलं आहे, पाचव्या नंबरचं तुम्हाला जे मिळालेलं आहे ते तुम्हाला स्वीकारार्ह आहे किंवा तुम्हाला तुम्हाला स्वीकारायचं आहे. फ्रीज करायचं, एक हजार रुपये त्या ठिकाणी भरायचे जी काही फीस असेल, आणि प्रिंट सेट ॲक्सेप्टन्स लेटर आणि जो काही ॲक्सेप्टन्स लेटर जे आहे प्रोव्हिजनल लेटर त्याला म्हणतो आपण, तर ते लेटरची प्रिंटआउट काढायची आहे आणि सरळ कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे, असा त्याचा सरळ साधा अर्थ आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. विद्यार्थी मित्रांनो, ही हा व्हिडिओ आणि ही माहिती पोहोचवण्यासाठी तुमच्यासाठी खूप मोठा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि आवश्यक आहे सबस्क्राईबसुद्धा करा आणि खाली बेल आयकॉन जो दिलेला आहे तो सुद्धा ऑन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून कोणतीही अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मला पुन्हा एकदा परवानगी द्या नवीन अपडेट घेऊन येण्यासाठी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.